नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट जोडव्यांचे डिझाईन्स पाहणार आहोत. मैत्रिणींनो, हिंदू संस्कृतीमध्ये जोडव्यांना फार महत्त्व दिलेले आहे. लग्न झालेल्या प्रत्येक महिला दररोज जोडवी घालतात. पूर्वीच्या काळी जोडव्यांमध्ये व्हरायटीज नसायच्या, त्यावेळेला प्लेन सिंपल जोडवी महिला घालायच्या. पण आता जोडव्यांमध्ये खूप सारे व्हरायटीज पाहायला मिळतात. डेली यूजसाठी नवीन जोडवी घेणार असाल तर अशा ट्रेंडिंग आणि फॅन्सी डिझाईन्स घ्या. डेली यूजसाठी नाजूक जोडवी वापरलात तर स्मार्ट आणि यंग दिसाल. सध्या जोडव्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर असे पॅटर्न पाहायला मिळतात. वेगवेगळ्या कलरचे मीना वर्क केलेले असतात, तसेच वेगवेगळ्या शेपमध्ये आणि कटवर्क डिझाईन्समध्ये येतात. जर तुम्हाला स्टोनची जोडवी हवी असेल तर तुम्ही स्टोनची घेऊ शकता, खूप सुंदर दिसतात. बऱ्याच जणींना नाजूक जोडवी घालायला आवडतात, तर बऱ्याच जणींना ठसठशीत घालायला आवडतात. प्रत्येकीची आवड निवड ही खूप वेगळी असते. पण जर तुम्ही ड्रेस घालत असाल तर ड्रेसवरती नाजूक जोडवीच खूप छान दिसतात. सध्या साड्यांप्रमाणे, ज्वेलरीप्रमाणे जोडव्यांमध्ये सुद्धा अनेक डिझाईन्स पाहायला मिळतात, जे तुमच्या पायाचा लुकच चेंज करतात. अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या शेपमध्ये असणाऱ्या ह्या जोडवी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडली असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी अशा जोडवी बनवून घेऊ शकता. I hope की तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.